श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, चक्रधर स्वामी नगर, नांदेड येथे काल आषाढी एकादशी निमित्त भाविकांच्या दर्शनासाठी रांगाच रांगा लागल्या होत्या. यावेळी मंदिरातील भक्तिगीताने श्री चक्रधर स्वामी नगर परिसर दुमदुमून गेला.
आम्ही हे मंदिर दोन हजार नऊ साली स्थापन केलं. जवळपास आज चौदा पंधरा वर्ष होत आहेत. असाच भरभरून परिसर आहे, प्रतिसाद आहे. आणि विशेष म्हणजे की विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर फार शहरामध्ये कमी असतात, म्हणून आम्ही या चक्रधर नगरामध्ये मुद्दाम विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराची मूर्तीची स्थापना केली. आता लोकांना असं वाटायला की पंढरीला जाण्याच्या ऐवजी आपण इथंच नांदेडवासियांना नांदेडवासियांना असं वाटायला की इथंच आपण यावं आणि हे पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, अशी परिस्थिती आहे. कमीत कमी गेल्या वर्षी दहा ते बारा लाख लोकांनी दर्शन घेतलं आणि कीर्तनाचे आयोजन केलं जाते, भजनाचं आयोजन केलं जाते, संगीताचं आयोजन केलं जाते, सामाजिक उपक्रमाचं आयोजन, रक्तदानाचं आयोजन केलं जाते, सामाजिक उपकरणं राबविली जातात, सगळं आयोजन केलं जाते.